और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प पाचमधील सह्याद्रीनगर येथील रमेश किराणा स्टोअर दुकानात घुसून त्रेपन्न हजार रुपयाची रोख रक्कम लंपास करणाऱ्या दोन जणांना हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. पवन रमेशलाल बजाज यांच्या मालकीच्या रमेश स्टोअरमध्ये मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता ही घटना घडली होती. पवन यांचे वडील दुकानात एकटे होते. त्याच दरम्यान एक युवक ॲक्टिवा मोटरसायकलवरून दुकानासमोर आला आणि काही वस्तू मागू लागला. मात्र तो गाडीवरून खाली न उतरता दुकानदारानेच बाहेर येऊन सामान द्यावे असे सांगू लागला. त्याचे कारण म्हणजे त्याची गाडी बंद होईल अशी त्याने बतावणी केली. दुकानदार बाहेर येताच त्याचा साथीदार, जो आधीपासूनच आसपास लपून बसलेला होता, त्याने दुकानात प्रवेश करून ड्रॉवरमधील त्रेपन्न हजार रुपये रोख रक्कम घेऊन त्याने पळ काढला होता. ही संपूर्ण घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली होती. या प्रकरणी हिललाईन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अविनाश सुर्वे, पोलीस कर्मचारी संदीप बर्वे, जयेश गुरव, प्रदीप खरमाळे, सलीम इनामदार यांनी तपासाची चक्रे फिरवत सी सी टी व्हीमध्ये दिसणाऱ्या दोन तरुणांची ओळख पटवली. त्या आधारे साहिल कुकरेजा आणि आकाश गोगिया या दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. प्राप्त माहितीनुसार चोरी केलेल्या रकमेतून त्यांनी मोबाईल खरेदी केला असून पोलिसांनी तो मोबाईल हस्तगत केला आहे. तसेच उर्वरित रक्कम कुठे कुठे खर्च झाली आहे याबाबतचा तपास पोलीस करत आहेत.
दिनांक आठ सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास प्रेमनगर टेकडी येथील रमेश किराणा स्टोअर याचे मालक हे गल्ल्यावर बसताना एक दोन इसम बाईकवर आले. त्यापैकी एक इसमाने मी बाईकून उतरत नाही, मला बाईकवर सामान आणून द्या असे बोलून त्याला सामान बो घेऊन बोलवलं. दुकान मालक हे सामान घेऊन त्याच्या बाईकच्या इथे आले. त्यावेळेस दुसरा आरोपी हा दुकानाच्या पाठीमागून येऊन गल्ल्यातील सुमारे त्रेपन्न हजार रुपये कॅश ही चोरून घेऊन गेला होता. सदर ठिकाणचे तांत्रिक विश्लेषण आणि फुटेज फुटेजमध्ये मिळालेले त्याचे वर्णन यावरून सदर आरोपीचा शोध घेतला, त्याची माहिती मिळवली आणि आमचे डी बीचे P S I Surve, police हवालदार बर्वे, पोलीस हवालदार गुरव, पोलीस शिपाई खरमाळे, महाले आणि इनामदार यांनी सापळा रचून त्या दोन्ही आरोपींचे नाव निष्पन्न करून त्यांना काल रोजी अटक करण्यात आलेली आहे. सदर आरोपित हे साहिल दयाल कुकरेजा, वय बावीस वर्ष, राहणार तीन नंबरचा आहे. हा रेकॉर्डवरचा आरोपी आहे. याच्यावर इतर गुन्हे देखील चोरीचे दाखल आहेत. त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आकाश उर्फ विमान शैलेश गोगिया, वय अठ्ठावीस वर्ष, या दोन आरोपितांना काल रोजी अटक केलेली आहे. त्यांच्याकडून बावीस हजार रुपये कॅश ही जप्त करण्यात आलेली आहे. बाकी राहिलेली रक्कम याबाबत तपास करणे असल्याने आज रोजी त्यांना माननीय न्यायालयामध्ये कोर्टामध्ये हजर केलेले आहे. त्यांची पोलीस कस्टडी रिमांड घेऊन सदर आरोपित यांनी आणखी काही गुन्हे केले आहेत काय, त्याचप्रमाणे इतर काही गुन्ह्यामधील माल त्यांच्याकडे मिळतो का याबाबत कसोशीने तपास चालू आहे. सदर गुन्ह्याचा तपास अद्याप चालू स्थितीमध्ये आहे.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.